तर नमस्कार मैत्रिणींनो, आजचा विषय जरा गंभीर आहे, त्याच्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण आणि पूर्ण कंटिन्यू बघा, म्हणजे तुम्हाला मी काय बोलते हे तुम्हाला समजेल. आता विषय असा झालाय की सकाळपासून तिघांनी व्हिडिओ टाकलाय की माझ्यामुळे त्यांच्या घरात भांडणं लागते ते. ऐका, नीट ऐका सगळेजण. भांडणं व्हिडिओ ह्यांनी चालू केले. मी काही न बोलता मला व्हिडिओमध्ये ह्यांनी घुसवलं, शिव्या दिल्या, खूप काय काय बोलले. बरं ठीक आहे, बोलू द्या. आले इथं, हाणमार केली, खूप काय काय बोलून गेले. काहीच विषय नव्हता बरं का, काहीच नव्हता. का तर माझ्या भावाला मारलं. बरं बाई, तुझा तर तुझा, तुझ्या भावाला मारलं त्याबद्दल सॉरी. हां, मी माघार घ्यायची का? बरं ठीक आहे. कारण कसं होतंय, योगिता म्हणती नेहाताईमुळं भांडणं लागली. भया म्हणला तुझ्यामुळं आमच्या घरात भांडणं लागली, मी योगीला मारलं असतं. बरं बाबा. तायडी म्हणली की तू माझ्या नवऱ्याचं कान भरलं, त्यामुळं नवरा माझ्या साईटून नाही, मेहुणीची कड घेतो. आता मला सांगा, सगळ्यांना मी सांगत बसायला, सगळ्यांना सांगत हिंडायला मला काय घरी कामधंदे नाहीत का? भाऊ म्हणतो 8-8 दिवसाचे कपडे तशीच पडलेले असते ते. कारण माझे कपडे, माझं घर आहे, मी काही करेन. कपडे तशीच ठेवल, नाही तर त्या कपड्यांना माझ्या बुरा येऊ दे. मी तुला म्हणली का की माझे कपडे येऊन धू? नाही म्हणली, कारण माझ्यात हिंमत आहे, मी करू शकते कामं. मी दुसऱ्यांना सांगत नाही. मग भले माझी 8 दिवस राहू दे, 15 दिवस राहू दे, महिना राहू दे माझे कपडे, कळलं का? त्यामुळे तू कपड्याचा विषय घेऊ नको मध्ये माझ्या. हां, लेकरांना कसं सांभाळायचंय कसं नाही ती माझ्या मी बघून घेते. आता विषय काय आईचा. आई काय म्हणली, निहिले कोड आहे. बरं हाय कडू, कारण मी तुमची नाही बरं का. आणि मेन गोष्ट, आता मी कुणाचा व्हिडिओ पण बनवणार नाही, कुणाच्या व्हिडिओच्या मध्ये पण येणार नाही आणि काहीच नाही. माझं नाव कुणी घ्यायचं पण नाही इथनं पुढं. इकडं मळवलीकर तू पण नाही आणि मोहोळकर तुम्ही सुद्धा नाही, कारण मी तुमच्याबद्दल व्हिडिओ बनवणारच नाही. मला बनवायचंच नाही, व्हिडिओज बनवायचे नाही तुमच्याबद्दल, काय घेणं देणं नाही. का तर का तुमच्या नवरा बायकोत भांडणं नको मला, तुमच्या नवरा बायकोत भांडणं लावायचीच नाही, ती काही गरजच नाही भांडणं लावायची. आणि भाऊजी, तुमचं कान भरवलं नाही भरवलं ती देवाला माहिती. मी फोन केलाय नाही केलाय ती तुम्हालाही माहिती आहे आणि मलाही माहिती आहे, बरोबर का? त्यामुळं तसली चाडी चुगली लावायची काम मी करत नाही, ती माझ्या ह्याच्यात बसत पण नाही.
माझ्या ते बुद्धीला पटत पण नाही ते चाड्या लावायची आणि चुगल्या लावायची. त्यामुळं आता इथून आजपासून मी तुमचे व्हिडिओ बनवणार नाही आणि मी तुमच्या व्हिडिओमध्ये मला सामील करायचं पण नाही तुम्ही, आणि माझं तुमच्या व्हिडिओमध्ये नाव पण आलं नाही पाहिजे. मी इथंच माझं जे शेवटचा लास्टचा व्हिडिओ आहे तिथं स्टॉप करते. तुमचं काय म्हणणं आहे? आता मी जर असं बोलले तर तुम्ही म्हणाल नेहा गवळीची जिरली. बरं, जिरली माझी, बस का जिरली. आई काय म्हणली की माझी लेकरं सोडून मी खाली येऊ काय रोडवर? बरं, नको बाई, येऊ येऊ पण नको तू, तुझी लेकरं सोडून तू येऊ पण नको. हां, कारण मी तुमची असती तर तुम्ही आला असता, मी तुमचीच नाही. त्यामुळं मला व्हिडिओमध्ये घेऊ पण नका, माझं नाव पण घेऊ नका आणि माझं म्हणजे माझा विषयच घेऊ नका तुम्ही. तुमच्या तुम्हाला तिकडं काय करायचं ते करा. उद्यापासून तुमच्या नावाचा एकही व्हिडिओ पडणार नाही माझ्या चॅनलला, लक्षात ठेवा काय. आणि तुम्ही पण माझ्या नावाचा व्हिडिओ, माझं नाव हे तुमच्या पण चॅनलला आलं नाही पाहिजे, शेवटचं सांगते. तुमच्या तुम्हाला तिकडं भांडणं खेळा, काही करा, राम राम. कारण आत्ता समजलं की आई कशी बोलली, ह्यांचा संसार चांगला चालू होता, ही काय लायकीचे काय लेवलचे ही कळतं आम्हाला. आणि तू येऊ पण नको, मला यायचं पण नाही तुमच्या घरी, मला यायचं पण नाही, तुम्ही मला बोलवू पण नका, मी येणार पण नाही, मला फोन पण करू नका तुम्ही. कळलं ना आता? तुम्ही लय वेळ झालं तुमचं सारखं सारखं माघार घेत नाही, माफी माग, हे कर ते कर, बरं का? घेतली मी माघार. आता तुमच्या तुम्हाला काय करायचं ती करा, बिंदास करा, काही प्रॉब्लेम नाही मला. फक्त एवढं लक्षात ठेवा की तुमच्या व्हिडिओमध्ये माझं नाव आलं नाही पाहिजे, बस एवढंच पाहिजे मला. आता आता इथून पुढं तुमचा आणि माझा काही संबंध नाही, कळलं? आणि हा व्हिडिओ इथं स्टॉप करते. इथून पुढं माझ्या व्हिडिओ यूट्यूब चॅनलला भांडणाचा व्हिडिओ पडणार नाही, कळलं ना आता सगळ्यांना? आणि मी पण शेवटची वॉर्निंग दिली आणि शेवटचं सांगते पण की माझं नाव तुमच्या चॅनलला येऊ देऊ नका, मला माझं नाव तुमच्या व्हिडिओमध्ये घेऊ पण नका, आणि मी पण तुमच्या माझ्या व्हिडिओमध्ये तुमची नावं घेणार पण नाही, आणि मला तुमच्या घरात भांडणं पण लावायचं नाही. तुमच्या तुम्ही सुखी राहा, इकडं इकडं पण सुखी राहा, इकडं पण सुखी राहा, आणि मला पण सुखी राहू द्या. कळलं?